मानखटाच्या जनतेने विकासाला महत्त्व दिलं आणि गेल्या अनेक वर्षापासून जे जातीवादी विष या तालुक्यामध्ये फिरण्याचा प्रयत्न केला समाजासमाजामध्ये गावागावामध्ये शेवटी शेवटी तर तालुक्यात तालुक्यामध्ये द्वेष पसरवायचा प्रयत्न केला आणि कुठलंही विकास काम नसताना कुठलाही अजेंडा नसताना फक्त जयकुमार वरे द्वेषानं द्वेषाने पसारलेले त्यांना स्वतःच्या मातीबद्दल प्रेम नाही या मातीबद्दल मातीमध्ये आलेल्या पाण्याबद्दल प्रेम नाही अशा चौरशी लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन गेल्या तीन निवडणुका माझा पराभव करणे चार निवडणुका माझा पराभव करण्याचा प्रयत्न करतात खटामानच्या जनतेनं त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे मला वाटतं आता तरी शहाणी होती पण मी सगळ्यात पहिला खटामानच्या जनतेला माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन माझ्या कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देईन त्यासोबत डॉक्टर यळगावकर साहेब असतील खास करून शेखरराव गोगे असतील संदीपदादा असतील आमचे सगळे सहकारी असतील या सगळ्यांनी या विजयाला हातभार लावलेला आहे सगळ्यांनी मनापासूनची मेहनत कसं घेतलेलं आहे आणि त्याचाच परिणाम आपण बघतो की भारतीय जनता पक्षानं या अडीच वर्षामध्ये केलेलं काम खास करून आजच्या सगळ्या विजयाचं श्रेय मी जसं माझ्या जनतेला देईन गटावरच्या जनतेला देईन माझ्या लाडक्या बहिणीला देईन त्याच्यासोबत या मतदारसंघामध्ये ज्या माणसानं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कायद्याचं कायदे बदलले पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी खूप मोठी रिस्क घेतली आणि पाण्या कुष्णाखुरी लवादाच्या पाणी वाटपाचं पाणी वा जो वाटप झालेलं त्याचं फेरवाटप केलं आणि या भागालाचा दुष्काळ आठवण्यासाठी त्यांनी मदत केली त्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या विजयाचं निश्रेय दिन आपण सगळेजण या ठिकाणी बघता की हा विजय आदरणीय भारतीय जनता पक्षासोबत आदरणीय मोदीजींच्या कर्तृत्वाचा आहे मोदीजींच्या धोरणाचा आहे भारतीय जनता पक्षाच्या धोरणाचा आहे आणि जे भारतीय जनता पक्षाने सामान्य माणसासाठी केलेलं काम आहे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून केलेलं काम आहे त्याचा हा विजय आहे कमी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदर पासून पण जयाबाईचं वातावरण चांगलंच होत आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं खटा होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा सभेत सांगितलं किती वाढले शब्द राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी गिनती चालू झाली राम भाऊ झालेच जास्त काय झालं माहितीये का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवलं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं की एकदा कॅन्सर घालवायचं होत मताच्या रुपानं तो घालवणं तुम्ही भाऊ काय बारा नंतर एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्याच्या भाऊ ना असतात त्यांना सांगण्यासारख्या राष्ट्रवादीचा बाले किल्ला होता सातारा जिल्हा तो भाजपचा बाले किल्ला इथून पुढे दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची ने एक हिसा मिळाला वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनी ने सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस <coughs> ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद ज्या वेळेस इथ आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणले नाही गारखी साहेबांनी उडून द्या निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले त्यांचं उलट असत पवार साहेबांचं हमेशा उलट असत पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली हा विजयाचा बर का शेखर भाऊकोर यांचा हा विजयाचा लीडचा विषय आहे सुरेंद्र कुतके पण म्हणाले पोराठवाडी ते सडाव हो ते काय ज्ञान गेलेलं आहे त्याला बेरज धरू नका त्याच्या मायनीत कार्यक्रम त्याचा करेक्ट केला आणि खटाव तालुक्यात न आठ हजार लीड मध्ये चोक नाही हो हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होते एक होते तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर राहिली का तुमची आठ <laughs> हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीचं चिन्ह परमनंट द्या <laughs> जसं जयाबाला परमनंट अनुदार केला तसं बाटलीच चिन्ह देऊन टाका